हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत मोदक. तर हे मोदक आहेत पोह्यापासून बनवलेले. तर एकदम छान आणि कमी साहित्यात कमी वेळात होणारी रेसिपी आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघू शकताय, पोहे घेतलेत एक वाटी, मिल्क पावडर एक वाटी आणि एक वाटी दूध आणि थोडीशी साखर. तर एवढं साहित्य लागणार आहे, तर लगेच बनवायला घेऊया. तर पोहे घेणार आहोत. सगळ्यात आधी पोह्याला आपल्याला थोडंसं साफ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला भाजून घ्यायचं आहे. तर जास्त वेळ नाही भाजायचं, एक 2 ते 3 मिनटंच भाजून घ्यायचं आहे. थोडासा त्याचा कुरकुरीतपणा असा येईल असं इतकं. बघू शकताय पोहे थोडेसे वाकडे झालेले आहेत, भाजल्याच्या नंतर होतात असे कडक तसे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि पोह्यांना थोडंसं थंड होऊ दिले मी. आणि आता मिक्सर जारमध्ये टाकून याला एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर जेवढं बारीक वाटून घ्याल तेवढे चांगले मोदक होतात. तर वाटून घेतलेला आहे मी. जसं आपला रवा दाणेदार होतो, बारीक रवा, तसं सारण होतं. आणि फुल क्रीमी दूध घेतलं एक वाटी, मलाई घेतली त्याच्यासोबत आणि साखर अगदी थोडी टाकली आहे, कारण मिल्क पावडर टाकणार आहोत आपण, तर जास्त गोड नाही, किंवा तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण थोडं जास्त घ्या. तर साखर, मिल्क पावडर आणि दूध याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. लगेच मिक्स होतं, जास्त वेळ नाही लागत. बघू शकताय तुम्ही, एकसारखं मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण वाटलेले पोहे टाकून घ्यायचेत. पोहे टाकल्याच्या नंतर लगेच हलवायचे सतत त्याला आणि पोहे टाकून पण 2 ते 3 मिनटं त्याला परतून परतून घ्यायचे. लगेच सारण घट्टसर असं होतं तयार. आणि सतत हलवत राहायचं, गाठी वगैरे नाही होऊ द्यायच्यात. गॅस अगदी कमी करून ठेवायचा आहे, फुल नाही करायचं आहे, गाठी होतील. बघू शकताय तुम्ही, सारण झालं की लगेच एकदम असं घट्टसर होतं ते. आपल्याला समजतं की हां, आपलं बॅटर झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमच तूप टाकायचे आणि तूप टाकलं की थोडंसं 1 मिनटं हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. तुपामुळे चांगली चमक पण येते आणि टेस्ट पण छान लागतो. आता सारण झालं आहे, मी गॅस बंद केला आहे आणि मोदकचा साचा घेतलेला आहे. आता त्यामध्ये टाकून आपण मोदक बनवून घेणार आहोत. सारण एकदम छान असं मऊ झालेलं आहे, मस्त एकदम भारी होती टेस्ट याची, काहीतरी वेगळे मोदक. तर या गणेश चतुर्थीला बाप्पाचं आगमन होणार तर आहे, तर तुम्ही पण करून बघा.
आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकताय तुम्ही, एकदम कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये झटपट होणारी रेसिपी रेडी झालेली आहे. एकदम छान आणि एकदम सुरेख दिसत आहेत आपले मोदक. तर अशाच प्रकारे सर्व मोदक मी बनवून घेतलेले आहेत आणि फक्त एक वाटीपासून भरपूर असे मोदक बनवून रेडी होतात. तर सर्व मोदक मी बनवून घेतलेले आहेत, एकदम छान असे दिसत आहेत, तसेच खायला पण छान झालेले आहेत. तर लगेच बनवायला घ्या. तर बघू शकताय छान असे मोदक रेडी आहेत. तर एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. आणि वेगवेगळ्या मोदकच्या पण भरपूर रेसिपी आहेत माझ्या चॅनलवर, तर नक्कीच चॅनलला भेट द्या आणि सर्च करा vishakha lokhande modak recipe येणार. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye bye.